Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुरुकन्नन नगर येथील विकास कामाचा उदघाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील गुरुकन्नन नगर या ठिकाणचे गल्ली क्रमांक एक ते सहा मधील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत तत्कालीन पालकमंत्री माननीय नामदार दीपक केसरकर यांनी मंजूर केलेले व खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या गटार बांधणीचा उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी नगरसेवक रवींद्र लोहार, माजी नगरसेवक तमन्ना कोटगी, शिवसेना माजी शहर प्रमुख धनाजी मोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रथम आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधत आपल्या भागात विकास कामास सुरुवात होत आहे, ही बाब खूप अभिमानाची आहे, असे प्रतिपादन जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक तम्मन्ना कोटगी यांनी या विकास गंगेचे स्वागत केले. यानंतर गल्ली क्रमांक दोन या ठिकाणी नारळ फोडून गटार बांधणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, भारतीय जनता पार्टीचे इचलकरंजी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी नगरसेवक रवींद्र लोहार, माजी नगरसेवक तमन्ना कोटगी, शिवसेना माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, माजी नगरसेविका अक्काताई कोटगी, युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा सदस्य संतोष कोटगी, दैनिक राष्ट्रगीत संपादक आबा जावळे, युवा नेते चिदानंद कोटगी, टेम्पो चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सचिन जाधव, युवा नेते मनोज खोत, युवा नेते निखिल जमाले, बाबू डिगसकर, युवा शक्तीचे अध्यक्ष बाबू डिगसकर, नारायण नवलाई, बाळासाहेब मोहिते, राहुल नंदनवाडी, अरविंद कापसे, प्रशांत बेडक्याळे, विजय बारटक्के, राजू हंसनाळे, पांडुरंग चौगले, सुनील खोत, किसन खोत, शेखर कोरे, भीमा दुधने, संदीप पाडळकर, शिवशरण आळगी, यल्लाप्पा नवलाई, शोभा पाटील, कमल डोसाई, कॉन्ट्रॅक्टर माया नाईक व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज महाराष्ट्राच्या हिंदुत्वाचा जागर ज्यांनी केला ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त आज या लिंबू चौक परिसरातील विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेनेचे आणि हिंदुत्ववादाची प्रखर ज्योत ज्यांना म्हणलं जातंय ते आमचे शहराचे माजी अध्यक्ष धनाजीराव मोरे, या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक तमन्ना कोटगी, भाजपचे अध्यक्ष आणि लाल मातीचे पैलवान म्हणून आजपर्यंत म्हणत होतो आणि राजकीय पैलवान म्हणून ज्यांचा गौरव आहे ते मान्य अमृतमामा भोसले, आणि दुसरे आमचे कर्नाटक केसरी म्हणून ज्यांची प्रसिद्धी आहे ते आमचे आरोग्य कमिटीचे माजी सभापती रवींद्र लोहार. घेतली पाहिजेत सगळी, त्या सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, जे आहे सगळ्यांचीच नावं, मोहनराव आहेत, सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, अशी सगळीच संदीप आहे, सगळीच मंडळी आणि शिवसैनिक. आज खऱ्या अर्थानं मला एक अभिमान वाटला की लिंबू चौकात शिवसेनेची शाखा ही कायमपणानं यापूर्वी चालायची, मोठ्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंची जयंती या ठिकाणी साजरी व्हायची आणि या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिमेचं पूजन करण्याचा मला मान सन्मान दिल्याबद्दल पहिल्यांदा धनाजी मोरे यांनी या सगळ्यांचंच मी या ठिकाणी आभार मानतो. आणि विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण जी विकास गंगा या लिंबू चौकात तुम्ही नेतात, भाजप असू दे, शिवसेना असू दे, राष्ट्रवादी असू दे, सगळीच मंडळी विकासासाठी एकत्र येण्याचं काम जे आपण करतोय ही खरोखरच बाळासाहेब ठाकरे साहेबांना श्रद्धांजली, आदरांजली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
साठी जे गटरीसाठी आणि रस्त्यासाठी जे फंड मंजूर करून घेऊन आपल्या आपल्या भागाला एक कमीत कमी दहा पंधरा वर्षाची मागं राहिलेल्या कामाची त्यांनी पूर्तता करून दिले, त्याबद्दल मी खासदार साहेब धैर्यशील माने साहेबाला मी पहिल्यांदा धन्यवाद देतो. आणि त्यानंतर आपल्या हे छोट्याशा कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष आमचे स्नेही मित्र धनाजी मोरे, आमच्या जिल्हा <coughs> भाजप अध्यक्ष मामा, युवा अध्यक्ष, असं भरपूर जणांचे सगळ्यांचे आमचे नारायण नवलाई, राहुल नंदनवाडी, नागेश कुंभोजे, असं सगळे बाबू दिगसकर ह्या छोट्याशा कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहून सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचे एकदा मी धन्यवाद करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.